तर Shree Swami Samarth Dairy Farm मध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर ज्या कोण्या शेतकऱ्याला खात्रीशीर गाई खरेदी करायची आहे शेतकऱ्याकडून, तर त्या शेतकऱ्यांसाठी खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर समोर व्हिडिओमध्ये गाय दिसते ती शेतकरी गाय असून सध्या वेतीचा तिसरा आहे. तर दुसऱ्या वेताला 18 लिटर दूध दिलेलं आहे. ज्या कोण्या शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि पत्ता आहे तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, गाव आहे शिवपुरी. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि ज्या कोण्या शेतकऱ्या आपल्या गायीची जाहिरात करायची असेल तर त्यांनी माझ्या दिलेल्या व्हॉट्सअपवरती गायीची संपूर्ण माहिती पाठवायची आहे. आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.